नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे. की स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ 2,04,421 लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. हे सगळे स्वाक्षरी जवळजवळ 43 बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे. आज हे सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज पाठवणार आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदणी मठातून नेल्यामुळे आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का, अशी भावना आज नांदणी गावामध्ये आणि या राज्यभरात, देशभरात दिसते. जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते. आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतला आहे का, जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही, अशा पद्धतीची एक भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवतं. आणि मग हे कुठल्या तरी आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली माधुरी, आपली महादेवीची काळजी ही गेले 35 वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर. हे काल वनताराचं CEO कोल्हापूरमध्ये आले होते. दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही. पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्यासमोर आहे, कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. फक्त आणि फक्त वेगळ्या पद्धतीची भावना कुठेतरी व्यक्त केली असावी अशी लोकांची एक मानसिकता झालेली आहे. आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले, कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे. आणि मग आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की हे लोक फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायला लागले आहेत. त्यामुळं तीव्र भावना आणि लोकांची भावना ही आज राष्ट्रपतींच्याकडे पोचली पाहिजे, हा प्रयत्न आज सगळ्या परिस्थितीमध्ये सुरू आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग आज लोकांच्या भावनेच्या माध्यमातून दिसेल. या मोहिमाला अनेक लोकांनी जसा पाठिंबा दिलेला आहे.